सो आता आम्ही तयारी करतो आणि चाललो आम्ही घोराळला. आज काय आहे तर आज आहे केजाजी महाराजांची पुण्यतिथी. आमच्या गावाजवळच म्हणजे सेलूजवळ घोराळ आहे. तर आम्ही चाललो तिथे. आम्ही ओजूला घेऊन नाही जात आहो, कारण आहे तिची शाळा. चला तर मग आता ओजूची शाळेत जायची तयारी आणि आमची घोराळला जायची तयारी करून देतो. भेटूया नंतर. चला.
आम्हाला इथूनच टेम्पो वगैरे दिसलं तर आम्ही त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तेच थांबतात. बघा, टेम्पोच आला आणि सगळेजण बसते आता तिथे. ऑटो पण राहतात, गाड्या पण राहतात.
बापू, घोराळला जाते का?
हो, हो, बसा, बसा.
आणि डुग्गूला बसवलं आधी आणि परू बसली, काजल बसली, मी पण बसली, इथे आजी बसल्या. हे बघा, माहिती नाही मला कोण आहे ते. दादा पण बसले, सगळेजण बसले.
ए, डुगू इकडे.
बसलं?
परी.
डुग्गूला आवाज येत होता, पण डुग्गू खेळण्यात बिझी होती. लगेचच ॲटो पण आला, तर आम्ही ॲटोमध्ये जाऊन बसलो, कारण दादा म्हणाले ते की
त्यांना आम्हाला बोलवलं.
तर दादा बाहेर सरक, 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 सरक म्हणून राहिले होते. बघा, आम्ही दोघी जणी आता बसलो. परूला घेतलं आणि डुग्गूला पण घेतलं आणि आता आम्ही निघालो. जय केजाजी महाराज. भूर, भूर रे बाबा, है ना, भूर. आलं घोराळ. आलं. स्पेशल चहाची कॅन्टीन आहे. खूप सुंदर चहा मिळतो तिथे. आणि आता उतरलो ॲटोमधून आणि तुम्ही बघू शकता इथूनच गर्दी. इथूनच तुम्हाला समजत असेल.
ओजूला उद्या आणू ना आपण. आज जर तिला आणलं असतं ना, चल.
बघा.
ते चालू आमचं.
150 के दो खिलौने, बड़े बड़े खिलौने वाला वे हे स्टोर.
150 में दो खिलौने, बड़े बड़े खिलौने.
छान खेळणे
150 में दो खिलौने, बड़े बड़े खिलौने.
खूप होते, खूप होते.
150 में दो खिलौने, बड़े बड़े खिलौने. 150 में दो खिलौने, बड़े बड़े खिलौने.
100ला दोन दुपट्टे, बड़े बड़े दुपट्टे. 100ला दोन दुपट्टे, बड़े बड़े दुपट्टे.
आजी बघा, आमच्यापेक्षा फास्ट चालून राहिल्या त्या आजी.
गर्दीच भयानक होती आणि दोन्ही साईडला दुकानं बसून होती, दोन्ही साईडला. आमची परू जे बघितलं ते हे हे हे
पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे असं करत होती. मम्मा हे, आई हे आहे ना परू?
तसं ना करू ना बाबू. आणि आमचे बटाटे आवडले होते, तर आम्ही त्यांचे
असे वाले म्हटलं ना दिसतंय पण बाई.
म्हणजे पांढरं नाही.
हा, हे छान दिसतंय.
आहे ना? असे वाले म्हटलं म्हणजे
पण 50.
नाही, 10 रुपये, 10 रुपये.
अच्छा, घेऊन घेऊ दोन.
चांगले दिसतंय ना?
चल. प्रत्येकच वस्तूचे दुकान होते, प्रत्येकच वस्तू. आणि आता आम्ही सप्तशृंगीच्या मंदिरामध्ये आलेलो. तुम्ही बघू शकता मंदिर, तुम्हाला दिसत असेल तर. खूप छान मूर्त आहे. आणि फ्रंट साईजने नाही गेलो कारण खूप भयानक गर्दी होती आणि दिंड्यांचा आता कार्यक्रम चालू आहे, तर तिथे गर्दी असल्यामुळे आम्ही काही तिकडे गेलो नाही समोर, आम्ही मागूनच आलो. सप्तशृंगीचं दर्शन घेतलं, भवानीचं दर्शन घेतलं, तुम्ही बघू शकता. आणि हे शंकर भगवानची खूप मोठी मूर्त आहे आणि पटांगण बघू शकता तुम्ही किती मोठं आहे. आणि आम्ही दोघी आता दर्शन केल्याच्या नंतर बसलो खाली आणि डुग्गूनी फुगा फोडून टाकला.
तुला कोणा दिला होता ना? कोणा दिला होता?
थांबलो होतो, बसून होतो. हे बघा, छान फुगड्या वगैरे खेळतात. आणि ते पूजा चालू होती नदीवरती. तुम्ही बघू शकता किती सुंदर असं वातावरण आहे. आणि हे झाल्याच्या नंतर त्यानंतर आम्ही जेवण करण्यासाठी बसलो. खूप गर्दी राहते आणि 50,000च्या पेक्षा जास्त, 50,000हून अधिक लोक इथं जेवण करण्यासाठी किंवा कार्यक्रमासाठी येतात. खूप खूप. आणि हे मंदिराचं मागची साईड बाई तुम्ही बघू शकता किती मोठी आहे, बघायलाच खूप मोठं दिसत आहे.
तर आता आम्ही आलो घरी आणि तुम्ही बघू शकता लय थकलो. तिथं व्हिडिओ नाही केला कारण खूप गर्दी होती, खूप खूप गर्दी होती. मी तुम्हाला दाखवलंच. जेवण केलं त्याच्यानंतर आणि लगेच घरी निघत आलो कारण लेकरं पण खूप दमले होते त्याच्यामुळे. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोवर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. बाय.